रान चिकर घेऊन टाकायचं.
नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलचं नाव आहे Nisha and Mummy Recipe. तर बघा, तुम्हाला मी बोलली होती का माझी मी रोजची मार्केटमध्ये जाण्याची रुटीन दाखवेल. तर बघा, आता 9 वाजलेले आहे, 9ला 5-10 मिनटं कमी. माझं जेवण वगैरे झालेलं आहे आणि बघा माझा लुक असा आहे. कॉटनची साडी आहे माझी आणि थंडी वाजते, त्याच्यामुळे मी कॉटनच्या साडी घालते, 5 सॉक्स वगैरे.
<laughs>
आता मी स्वेटर घालते, निघण्याची तयारी, त्याच्यामुळे मी आता 2 स्वेटर घालते कारण थंडी खूप आहे. आताच माझ्या अंगाला काटे आले. तर बघा, हे स्वेटर घालते एक.
तर आत्ता वाजले आहे 9. तर आज मम्मी चल माल लवकर आलेला आहे, तर मम्मी लवकर.
काल पण माझा थोडा माल उरलेला आहे, तर त्याच्याकरता म्हटलं लवकर जाऊ. तर बघा,
तुम्हाला कदाचित असं वाटत असेल निशा थांबवत नाही, मलाही वाईट वाटतं, पण नाही मम्मी <laughs> थांबवत, ऐकत नाही मम्मी. तर हे बघा, मम्मीने मोठं असं स्वेटर घातलेलं आहे.
त्याच्यामुळे थंडी नाही वाजत
तर हे बघा, मम्मीने 2 स्वेटर घातलेले आहे, सॉक्स आहेच ऑलरेडी, हाताचे पंजे, हा स्कार्फ.
आणि चष्मा वगैरे मी लावत नाही, मी चष्मा काढून घेणार आहे कारण तिथं माल ओतताना चष्मा पडून जातो, त्याच्यामुळे मी चष्मा लावणार नाही.
हां, चष्मा काढून घ्या, परत विसरशील. आणि मम्मीची शिवाय स्कार्फ बांधलेला आहे मम्मीनी, आणि त्याच्यावर आता टोपी पण घालणार.
आणि ही बघा, मी काश्मीरला ज्यावेळेस गेली होती त्यावेळेस मी या टोप्या आणलेल्या होत्या 2. हे 2 in 1 आहे. तर ही ब्लॅक मी काही घालत नाही, मी अशी घालते म्हणजे माझं मॅचिंग होऊन जाईल सगळं.
<laughs>
तर मी आता ही अशी टोपी घालणार आहे.
अय्या, बघ कशी चालली पॅक होऊन.
आणि मेन म्हणजे ही माझी रोजी रोटी आहे, ती रोजी रोटीची मी कमराची पिशवी माझी ही आम्ही आता फसणार आहे इथं.
तर आता मी पण आली होती, मी पार्लर वगैरे वाढवलं, मी घरी चालली साईन मी. तर मम्मी म्हणे आता मी निघते, चल माझी रुटीन दाखवायची, म्हटलं चल मम्मी. तर आता हाताचे पंजे. तर मम्मीला किमान 5 ते 10 मिनटं लागतात मार्केटला जायला, हा ना मम्मी?
हो, 5 मिनिटाचा रस्ता आहे गाडीवर.
तर आता फायनली मम्मी निघालेली आहे. मी आता कुलूप लावून, माझ्याकडे पण एक चावी असते, मी कुलूप लावून घेते.
मंगळवार आहे, हनुमानजीची पाया वगैरे पडते मी.
तर बघा, मी आता मार्केटमध्ये आलेली आहे. इतकी थंडी, इतकी थंडी आहे, तुम्हाला काय सांगू. आता रात्रीचे 1:30 ते 2 वाजलेले आहे. मी माल भरलेला आहे. हा बघा माल. बघा, माझी कानटोपी आहे, रुमाल आहे, कॉटनची साडी घातलेली मी, 2 स्वेटर घातली, एवढी थंडी वाजते. आणि मी आता शेकोटी पण केलेली आहे. बघा, आता मी गिराईक संपल्यानंतर शेकोटीवर बसेल नंतर. हा पूर्ण मी माल भरलेला आहे.
अच्छा अच्छा माल लिया.
बघा, हा पण इकडे हा इकडे बदला माल भरलेला आहे. जास्त माल नाही घेतलेला, कारण थंडीमुळं इतका माल कमी आहे का मालच मिळत नाही. त्याच्याकरता मला 8ला 9लाच यावं लागतं मालासाठी. तर मी माल इथं घेऊन मग म्हटलं आता एक ठिकाणी बसलं का शेकोटी करू आणि मग तुम्हाला सांग. बोल ना, 1250च्या कमी नाही माल पाहिजे ना, माल ब्रँड आहे, टिपका टुपका काहीच येणार नाही, माल एकदम चांगला आहे. बघ, मला रोख पैसे लागतील ना, तेजीचा माल आहे, उधार देणार नाही मी, आत्ताच सांगून देते. 50 रुपयावर माल विकायचा आहे, एवढं तर 8 8 9 9
काय करू एवढं माग माल आहे.
वांगे 800 750 रुपये द्यायचे. नाही ना, आमच्या तुला इथं बोलले बरं, तू म्हणशील भरून घेतला आणि मग माझ्याकडे पैसे नाही दुसऱ्या तुझ्याकडे, कारण नाही इथं माल भेटतच नाही, रोख पैसे इथे घेतात तर माल देतात, काय करणार त्याला.
हे दे इकडे ठेव.
खाली ही घ्यायची का?
यो.
नाशिकला खूप थंडी आहे. बदला 750 रुपये. दोन घ्यायच्या.
एका घे दोन.
तर आता शेकोटी थोडं गिऱ्हाईक शांत झालंय म्हणून बसले शेकोटीवर. ते मधलं जात मी आता आलो. तर बघा, मी एवढा माल घेतलेला आहे आज. वांगे आज इथं वाल आहे घेतलेला. सगळ्या बाजाराला खूप मालाला बाजार आहे आणि वांगे पण इतके महाग आहेत. बघा, हे वांगे घेतलेले. खूप थंडी आहे. मी आता शेकोटी करते थोडीशी, मग मी दाखवील तुम्हाला कशा प्रकारे माल विकायचा असतो. खूप थंडी आहे, त्याच्यामुळे इच्छा होत नाही यायची, पण मग यावं लागतं मला. माझे रोजचे क्लायंट राहतात, त्याच्यामुळे त्यांना माल द्यावाच लागतो, त्याच्यामुळे यावंच लागतं मला. तर अशा प्रकारे आमचा बिझनेस आहे हा भाजीपाल्याचा.
तर बघा, आज एवढा माल मी घेतलेला आहे. गिराईक पण फार फार कमी आहे आणि इतकी थंडी आहे, मी शेकोटी करून बसलेली आहे. आणि हे माझे भाऊ पण बसलेले आहे शेकायला. हा एक मोठा भाऊ, लहान भाऊ आहे, हा त्याच्यापेक्षा लहान आहे. मानलेले भाऊ तुम्ही म्हणता, आता इथं आल्यानंतर भाऊच मानायचं, त्यांना काय सांगणार. मला आज गिराईक पण कमी दिसते, त्याच्यामुळे मी आज 50-60 जाळ्या माल घेतलेला आहे. माल इतका सुंदर आहे, पण आता काय करणार, गिरायकावर अवलंबून आहे शेवटी. आणि इकडे हा बदला माल आहे, हे आदिवासी लोक घेऊन जातात, त्यांना अशा बारीक माल चालत नाही, त्यांच्याकडे असे वाटे लावतात आणि वाट्याप्रमाणेच ते विकतात. त्याच्यामुळे त्यांच्यासाठी मी हा मोठा माल घेते. हा वाल घेतलेला आहे, बोंबील टाकून खाताना ते माल आहे माझा. हे बाजूला टमाट्याची गाडी आहे. आज थोडं लाईन लोक थोडं कमी दिसत आहे, मालाची आवक जास्त असल्यामुळं थोडं गिराईक कमी दिसतं. मी आज थोडाच माल घेतला, कारण तब्येत पण थोडी नरम गरम आहे. स्वेटर इतके घालून तरी मला थंडी वाजते, तरी मी पण शेकोटी केलेली आहे तिथं. तर अशा प्रकारे आमचा हा नित्यक्रम आहे रोजच्या रोज.
माल.
एक दोन गिरायकाला माल दिलेला आहे.
राम तर घेऊन टाकायचं.
नाही नाही, राऊंड फिगर नाही, ते आम्हाला 20 रुपये भेटणार आहे वालामध्ये. 700 वाला वाल 650 रुपये देते मी तुम्हाला. आज जरा थोडा गिराईक आहे म्हणून, नाही तर मी दिलाच नसता या भावामध्ये. काल मी 750 रुपये वाल दिला. बघा, अशी धावपळ होती माझी माल विकायची. बघा,
हो, जरा माझी पाहिजे. इथंच राहू दे का इकडे घेऊ? टमाटर आलाय ना?
तर बघा, आमचा आता थोडाच माल राहिलेला आहे. मालाची आवक आता गिराईक आलंय थोडं.
वांगे काय भाव?
वांगे 1200 रुपये. हे बघ, हे वकल घे. बदल्याचं वांग किती राहिले? बदला किती आहे बदला?
दोन आहे, दोन.
दोन 700, 650 रुपये लागून जाईल.
टमाटर घ्या ना इधर. बाईक गाडी कोण सा?
हे 6.5 आणि हे 6.5, 13 नाही, त्यांना दिला तो पहिला ना 13 आणि 11, 13 आणि 11 किती होतात? 24. हां, 2400. नाही नाही, कशा तुम्ही एवढं स्वस्त माल देऊन सुद्धा तुम्ही कमी पैसे घेता. आमचा आज खूप माल उरलेला आहे, 30-35 जाळ्या आमचा माल उरलेला आहे.
मागून द्या.
आणि आमचे जे शेतकरी माल देणारे हे दोघं माल मनमाडचा आहे आणि डेली माझ्याकडेच राहतो रोज. आणि त्यांच्यामुळेच मला कधी कधी लवकर यावं लागतं, कधी कधी उशिरा यावं लागतं. तर आता हा माल आम्ही ठेवून दिलेला आहे. ज्या ज्या त्यांच्या जाळ्या खाली झालेल्या आहेत त्या जाळ्या मी त्यांना देते. आणि बघा आमचा शेजारी उसळवायला बसतो. तर बघा आज इतकी थंडी आहे, मला इतकी थंडी वाजते का गिऱ्हाईक सुद्धा करूशी वाटत नाही. खूप माझा एक सॉक्स पण पडून गेला कुठं रस्त्यामध्ये. तर बघा असं कंडिशन आहे. त्यांना आता हिशोब द्यायचे थोड्या वेळाने, मग मी तुम्हाला दाखवते ते परत.
तुमच्याबद्दल सांगा काही. तुम्ही काय घेतात?
आम्ही मावशी शेजार धर्म आहे आमचा. शेजार धर्म आम्ही पण, आमचं पण शेजारी दुकान असतं मावशीच्या.
हम्म.
तर मावशी खूप चांगला आहे बिचारा आमच्या.
तर बघा आमची इतका माल उरलेला आहे आज, 30-35 जाळ्या आमचा माल उरलेला आहे. 50-60 जाळ्या माल मी घेतलेला होता, तरी पण खूप माल उरलेला आहे आज. आज याच्यात खूप पैसे माझे तुटतील. इकडे हा वाल पण उरलेला आहे, वांग उरलेलं आहे, हे पण वांगच आहे सगळं. हा सगळा माल उरलेला आहे. संध्याकाळ आता मला लवकर यावं लागलं, इतकी थंडी आहे, थंडीमध्ये खूप मला थंडी वाजायला लागली, थंडीमध्ये मला लवकर यावं लागेल. तर आता मी घरी जाते आणि पहिले शेकोटी करते घरी गेल्यावर आणि मस्तपैकी गरम गरम पाणी आंघोळ करीन, मग तुम्हाला पुढचं मी दाखवेल. आता बघा मी आता आली आहे, गाडी बाहेर लावली, आता आली, खूप थंडी वाजते. एक सॉक्स माझा तुम्हाला सांगितलं की माझा एक सॉक्स हारून गेला आहे आणि थोडी आज मला थंडी खूप वाजू लागली, म्हणजे पाठ पण खूप दुखते. गिऱ्हाईक नसला का माझा मूड जातो. आणि मेन म्हणजे ना आज एकदम गिऱ्हाईक शॉर्ट होतं, मला मालामध्ये खूप माझे पैसे बसणार आहे आज. तर काय करणार, माल तर विकावंच लागणार, शेतकऱ्याला पैसे द्यावंच लागणार. तुम्हाला दाखवले माझे शेतकरी पण 12 महिने ते मलाच माल देतात, कोणाला माझ्या व्यतिरिक्त माल देत नाही. आणि लेवल जर कमी जास्त झाली तर ते समजून का घेत नाही, कारण का आपण त्यांच्याकडनं भाव आधी केलेला असतो. एखाद्या वेळेस जास्त जर लेवल उतरली तर ते 5-25 रुपयांनी मालाचे पैसे कमी घेतात. तर आज मला खूप टेन्शन आहे, डोकं पण माझं दुखतंय आज. मी आता आली आहे, निशाला सांगितलं गरम गरम चहा कर कडक मस्तपैकी.
मम्मीला मी आता चहा देते, तर मम्मीला मी पराठा देते, तुम्हाला दाखवते.
हो,
तर इकडे आहे पाणी, आता मम्मीला पाणी देते.
गरम पाणी गोळ्या घ्यायच्या आता.
मम्मी ना रोज गरम पाणी पिते, म्हणजे पहिल्यापासूनच. आणि आता ह्या गोळ्यांचा बॉक्स आहे मम्मीचा, आता ह्या गोळ्या खाणार मम्मी.
मम्मीची पहिली कोणती गोळी मम्मी ही आधी?
एक थायरॉईडची आहे आणि एक शुगरची.
ओके. आणि इकडे मस्त की पराठा आहे आज पालकचा, मस्त बघा केला आहे, मस्त गरम गरम मी करून दिला. इकडे आहे चहा, थोडीशी मलाई टाकली मम्मीला, आवडते मम्मीला चहामध्ये.
पराठा बनवून दिला. ती सकाळी आल्यानंतर माझा नाश्ता वगैरे करते. आज आमची ताई लेट येणार तर ती लगेच घरून ना पीठ घेऊन आली पालकचं.
कधी कधी ना मम्मी डायरेक्ट म्हणजे नाश्ता न करता जेवण करते. ताई आली तर मग कधी नाश्ता होतो, कधी मी असले का होतो, असं चालू राहतं. <laughs> खा मम्मी.
मुलींशिवाय मजा नाही.
<laughs> आता मम्मी नाश्ता करत.
मुलींची सारखी काळजी कोणीच घेत नाही, हे पण लक्षात ठेवा. पण माझ्या मुली खूप, मला दुसऱ्यांच्या मुलींचं काही नाही वाटत, त्या पण माझ्या मुलींसारखंच करावं त्यांनी पण आईवडिलांची सेवा. माझ्या मुली इतक्या मला रडू येतं, मला जर काही झालं तर एका मिनिटात असं वाटतं त्यांना मी काय करू, तर मला लगेच दवाखान्यात नेते. लगेच थोडं जरी माझा आवाज जरी त्यांना असं वाटलं का मम्मीचा आवाज थोडा खराब येतो, त्यांना असं वाटतं मम्मीचा BP वाढला, शुगर वाढली, लगेच येऊन माझे लगेच हातपाय दाबतील, डोकं दाबतील, लगेच दवाखान्यात नेण्याची तयारी करतात ते मला. खूप माझ्या मुलींशिवाय मला इथं कोणीच नाही आहे, मुलींशिवाय मला कोणीच नाही, एवढंच मी सांगणार आहे तुम्हाला.
जाऊ <clears throat> नको रडू मम्मी.
मुलींच्या शिवाय कोणी नाही.
तर छान मम्मी आता नाश्ता करेल. तुम्हाला माहिती आहे मम्मी खूप भावूक आहे आणि आईचं मन हे काळीज एकदमच हळवं असतं, तर मम्मी थोडी इमोशनल झाली. ते काय होतं, दिवस रात्रभर मम्मी तिकडे होती, मग घरी आली, असं वाटतं नाही का घरात म्हणजे थोडंसं हे वाटतं, मम्मी आली, मम्मीला नाश्ता दिला, थोडंसं होऊन जातं मम्मीचं थोडंसं इमोशनल. तर आता मम्मीला नाश्ता करून घेऊ.
मला थंडीमध्ये इतकं काम करावं लागतंय, मला गोळ्या औषधं लागतात, मला चेकअपला तर 3 महिन्यांनी जावं लागतं. आणि तुम्ही म्हणता तुम्ही एवढं वयस्कर झालं तरी का काम करता, का आराम करत नाही, तर त्याचं महत्त्व मी तुम्हाला हे सांगते का मला चेकअपला दर 3 महिन्यांनी तर जावंच लागतं, पण इतर महिन्याच्या महिन्याच्या गोळ्या माझ्या एक एक महिन्याच्या 5-5 हजार रुपयाच्या गोळ्या असतात. आणि घरात काय खर्च नाही लागत, लाईट बिल आहे, गॅस सिलेंडर आहे, मुली येतात, नातू येतात, कोणी सुखदुःख झालं तिथं मलाच करावं लागतं. कारण मुलींच्या इथं सोयरे संबंध आहे तर आपल्या नाव नको ठेवायला, ते लोक मला खूप मानतात. आणि त्या ठिकाणी आपण असं माघार घेतली तर ते चांगलं वाटत नाही, मुलींना त्रास होतो. त्याच्यामुळे मी ह्या गोष्टी खूप पाळून राहते. आणि माझ्या याईन बाई पण सांगतील का माझा स्वभाव कसा आहे, माझी याई लोकं पण इतके चांगले खूप मानतात मला. तर एवढंच मी सांगू इच्छिते. आणि
आणि आजची मम्मी छान अशी रुटीन दाखवलेली आहे. तर कोणीही असं काही मनात आणू नका. तुम्हाला माहिती आहे मम्मीच्या जे मनात येतं ते ओठांवरती येते आणि बोलते, इमोशनल होते. तर अशी रुटीन होती मम्मीची. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
बाय.